नऊ वाजून पस्तीस मिनटं झालेत. हा ह्याला ओळखता काय? वर भेटेल सुरत, खाली आहे गाडी, वर भेटेल बसायला. अरे कोण नाही गर्दी एवढी, ही कायच नाही गर्दी. आज जरा नवीन एक्सपिरियन्स. इथून संगमेश्वर स्टँडपर्यंत जायला रिक्षाचे तर तीस रुपये आहेत, बसचे किती आहेत ते सांगतो तुम्हाला. गाडी झाले ब्रेकडाऊन. मुचरी गाडी जी येते तीच गाडी आपल्याकडे जाते. सेहेचाळीस. हो आता वाढलेच तेच सांगतोय, पस्तीस होती ना, मग आमची पण शेहेचाळीस असेल निवळी. चला मंडळी घराकडे आलो आहे. तर ही पाठची पडवी रेडी झाली आता. इकडे याला लावलं आहे, दोन पाड्या लावून घेतलेले आहेत. नमस्कार मंडळी, शुभ रात्री. रात्रीचे नऊ वाजलेत. तर मंडळी मंगळवारी आपण मुंबईला आलो आणि आज आहे शुक्रवार. तर शुक्रवारी परत निघालेलो आहे गावी. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असं होतं आहे की मी मुंबईला राहतच नाही. ओके मस्त. तर असं काही नाही मंडळी, ॲक्च्युली कामं सांभाळावे लागतात. व्हिडिओ एक्स्ट्रा असतात, त्याची कंटिन्युटी असते, कधी व्हिडिओ अपलोड होत नाही, त्यामुळं गॅप होतो. त्यामुळं मग कंटिन्युटीमध्ये कसं होतं की मी आज आलो आणि उद्या परत गावी गेलो. तर आज आपण निघालेलो आहे वसईवरून, सोबत सूरज आहे, भाऊ आहे, तर दोघांचा प्रवास असणार आहे. आणि परवा बरेचसे भाऊ येणार आहेत गावाला, कारण गावाला थोडंसं काम आहे, तर ते परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर चला मंडळी आता निघूया नालासोपारा स्टेशन. बंटी पण आपल्याला भेटणार आहे, कारण बंटीची थोडीशी एक भेटवस्तू आहे, ती आईला द्यायची आहे गावी. तर बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओमध्ये बंटी पण दिसेल. तर चला. रावणी येते गावाला नाही? चल ग येते. हम्म, अवनीचं स्कूल आहे ना आता चालू. स्कूलमध्ये मजा येते ना अवनी?
आता सुट्ट्या नाही.
मजा येते ना? नऊ वाजून पस्तीस मिनटं झालेत. हा ह्याला ओळखता काय? कसं वाटतंय?
मस्त.
बरं वाटतंय, जमतंय ना?
जमतंय जमतंय एकदम मजेत.
काय रोशन असतो सोबतीला जरा.
आता आठ दिवस अजून आठ दिवस मग झालं कॉलेज चालू झालं पण.
हां होय ना, लय मिस करतात तुला.
हा होय ना, मग कमेंट वाचतो.
नाही आम्ही पण मिस करतो, गावाला गेल्यावर माहिती आहे ना तुला.
आता गणपतीला गावाला
हां आता गणपतीला पार्ट्या करा, खेकडे बिकडे देवाच पकडू.
डायरेक्ट किरवेलाच जाऊ.
आता दोनच दिवस चाललो आहे, रविवारी येणार आहे परत.
हम्म.
आज निखिल लय मजा केलेली होय ना?
बघितलेलं व्हिडिओ आज जेवताना आज बघितले व्हिडिओ.
होय ना?
सतीश होता ना, आणि तो दुसरा कोण होता तो?
हो असं ते सीड होता आणि विकास तो मित्र मालाडचा.
विकास काय तो मासे भारी भेटले, मोठे मोठे भेटलेले.
मजा आली मजा आली मासे विषय.
आम्ही नसताना छे. आणि आम्हाला काय.
बंटी निघालाय, आता आपण पण निघूया वसईला. तिकडे सूरज वाट बघतोय.
तिकीट आपण नालासोपारावरूनच काढलं आहे. नालासोपारा रत्नागिरी दीडशे रुपये तिकीट आहे. तर सूरज आला आहे, सूरजला पण भेटूया. सात नंबरला यायला बोललो आहे त्याला. दहा वाजून पंधरा मिनटं झालेत, सूरज आला आहे. तर बंटी भेटला, आता सूरज पण भेटला आहे. तर आज आपली गाडी आहे ना गांधीधाम नगरकॉईल आहे, तर चिपळूणला थांबेल. तर चिपळूणला उतरलो की मग सा कोकण कन्या भेटेल पाठवून. त्या कोकण कन्याने आपल्याला संगमेश्वर गाठायचं आहे. वेळ आहे अजून गाडीला बऱ्यापैकी, गाडी वेळेवर आहे. आली की मग चढूया. पाठी दोन आणि पुढे दोन असे जनरल डबे असतात त्या गाडीला. आमा कुठं गावी जातोय? गावी. आज गर्दी तशी कमी वाटते, तर बघूया बसायला भेटतं काय. मामा मामी पण आहेत, गावी चाललेत. गाडी आले. वर भेटेल सुरत, खाली आहे गाडी, वर भेटेल बसायला. अरे कोण नाही गर्दी एवढी, ही कायच नाही गर्दी. हे आरामात चला, एका एकान चला, एका एकान चला, गर्दी करू नका. नमस्कार, चला चला चला. पहिलं हो प्लास्टर चालू आहे.
झालं का घर झालं?
चल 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 आतो. मामी ये, मामी ये, वर भेटेल, जागा आहे भरपूर. चल चला चला.
ते पहिल्याच डब्यात सगळं चाललं.
हां, दहा वाजून पन्नास मिनटं झालेत. फायनली आपण निघालो आहे. आज गर्दी खूप कमी आहे, निवांत आहे. सुर सूरज नशीब घेऊन आला आहे. ऑफ सीझन आहे ना, ऑफ सीझनला गर्दी नसते. हे बघा खाली आहे गाडी. Where is my train ॲपवरून आपण सगळी डिटेल्स घेऊ शकतो. तर साडेदहाला गाडी निघाले. त्याच्यानंतर वसईवरून भिवंडी, भिवंडीवरून पनवेल, त्यानंतर माणगाव, चिपळूण आणि रत्नागिरी. तर आपल्याला चिपळूणला उतरायचं आहे. दोन पन्नासचं टायमिंग आहे, साडेतीनपर्यंत वगैरे जाईल. आणि त्याच्यानंतर मग कोकण कन्या आपल्याला पकडायची आहे. बारा वाजून सहा मिनटं झालेत. आपण आलो आहे पनवेलला. पनवेलला बरेच उतरणारे आहेत आणि हे दादासोबत भेटलेत ना, अंधेरीतले आहेत. तर त्यांच्याशी बोलत बोलत गप्पा मारत मारत, मामा पण आहे, सूरज आहे, सर्वजण गप्पा मारत मारत प्रवास चांगला होतोय. एक तास कधी गेला कळालं नाही. आणि वडापाववाले घुसले, पनवेलचे वडापाव. सगळे हा वडापाव हे बघा, जेवून आलोय ते बरं झालं. हा पनवेलला पण आले, पब्लिक चढलाय.
अरे बस बस, सगळे सगळेच बसलेत, बस तू. पनवेलला गाडी आज पॅक झाली, शक्यतो गाडी होते वसईलाच पॅक.
हा, याला बघा, तो आमचा गेम प्लॅनर आहे. याला बोललेलो आपण तिकीट काढू म्हणून, रिझर्वेशन म्हणून, तरी काय ऐकला नाही यांनी. तीन गाड्या सोडल्या आम्ही याच्यामुळे. हा बघा, यो आणि आम्ही मित्र आहे बघा, यो करण म्हणून आणि या सुरेश, हा एक काका आहे बघा.
हां, मला बोलायचं ॲक्च्युली काय माहिती आहे, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे की कोकणातल्या जाणाऱ्या माणसांची ही परिस्थिती आहे. आज किती वर्ष Konkan Railway सुरू होऊन किती वर्ष झाली, एक्स्ट्रा गाडी एक पण नाही. पनवेलवरून किंवा वसईवरून जशी पॅ कोकणातल्या माणसाचं दुसऱ्या राज्यातल्या लोकांसारखं फिक्स कधीच नसतं. फोन आला की चालला गावाला. त्यामुळं पॅसेंजर हवी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पॅसेंजर गाडीची मागणी ही कित्येक वर्षाचं आहे, पण अजून कोण कोणाला बघित नाही, तिकडे लक्षात येत नाही.
आई काय होणार पण नाही असं मला वाटतंय, कारण की आपले पॉलिटिक्स ते फक्त पैसे घेणार आणि आपला टॅक्स भरणार. आपल्या कोकण माणसांना कोण लक्ष देत नाही. फक्त फक्त लोक कोकण माणसाचं काय, या मुंबईला कामं करा आणि का कसं पण जावा असं आहे. तुम्ही कसा पण जावा, आम्ही तुमचा बघणार नाही.
डब्याला गर्दी झाली आता पनवेलला, बऱ्यापैकी गर्दी झाली. आता उतरत जातील. आता इथून थेट मानगाव. तीन वाजून चाळीस मिनटं झालेत, चिपळूणला पोचलो आहे. लगेचच पाठीमागे कोकणकन्या दाखवते, तो पण दहा एक मिनटाचा गॅप असेल. जावा गणपतीपुळेला आरामात. काय हां मोरया.
गणपती बाप्पा.
चला, बरीचशी गाडी आता खाली होईल इथे. आणि हे मित्र खास आलेत गणपतीपुळ्यात, म्हणजे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठीच ना खास घेणार, लगेच उद्या संध्याकाळी निघणार.
हो, लगेच लगेच फक्त गणपतीपुळ्यासाठी चाललंय.
हां खास असे मित्रमंडळी हवे. अचानक प्लॅन ठरलं की निघायचं ना, सही आहे. असेच फिरत राहा, लग्नानंतर काय एवढं फिरता नाही येणार.
नाही नाही, आताच नाही तरी लग्न होतं तरी.
हां आता फिरा, असे मित्र सोबत ठेवा काय.
हा, सोबतच हेच मित्र असतात.
हां होय होय, मिळत नाही तसे, पटकन निघणार आहे. चला
आहेत ना काही.
चला चला. निम्म्यापेक्षा जास्त ट्रेन आता खाली होणार. हां सर्व पब्लिक उतरेल बघा,
थांबून घ्या नका, त्यांनी येऊ दे.
त्यांना येऊ दे. घेतलं सगळं.
गांधीधाम नगरकॉईल गाडी पुढे निघाली, आपण उतरले चिपळूणला. आता इथून आपल्याला कोकण कन्या पकडायची, तर ही आले दोन नंबरला गाडी, आपल्याला पलीकडे जायचं एक नंबरला. चहा वगैरे पिऊ जरा. आज गर्दी बऱ्यापैकी कमी होती, एक चांगला आहे. Bye bye. चिपळूणला आलोय, चहा पितोय. चहा पिऊन मग कोकण कन्या पकडूया. रानगावा पाठवून आम्हाला बघतोय, दिसतोय का तुम्हाला? चला मंडळी, कोकण कन्या गाडी आलेली आहे. चला, गर्दी भरपूर असते ॲक्च्युली. कोकण कन्या आणि तुतारी ही गाडी आहे ना, तिला गर्दी कधी कमीच होत नाही. सीट भेटली सुरज? सीट भेटली? <laughs> गाडी एकदम पॅक आहे कोकण कन्या. म्हणजे ती गाडी एवढी खाली होती, आता ही गाडी बघितली पॅक आहे. चला निघाले. किती वाजले? चार पंधरा झाले. जाऊ पाच वाजेपर्यंत वगैरे पोचू आपण. सकाळचे पाच वाजलेत आणि पोचलोय आपण संगमेश्वरला. तर आता इथून जायचं आपल्याला संगमेश्वर स्टँडला आणि तिथून मग निवळी.
कृपया लक्ष द्या, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून येणारी मडगाव ला जाणारी गाडी नंबर दोन शून्य एक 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 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल.
शिवाजी महाराज टर्मिनसवरून येणारी ला जाणारी गाडी क्रमांक एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल. सकाळची एस टी असते देवरुख गाडी, तर ते येईल आता थोड्या वेळात. इथेच थांब. आज जरा नवीन एक्सपिरियन्स. इथून संगमेश्वर स्टँडपर्यंत जायला रिक्षाचे तर तीस रुपये आहेत, बसचे किती आहेत ते सांगतो तुम्हाला. हे दोन्ही ऑप्शन्स असतात. तर ही बस जेव्हा मुंबईवरून तुतारी गाडी येईल, त्या तुतारी गाडी आल्यानंतर ही गाडी निघते. आणि ज्यांना देवरुखला जायचं आहे ते त्यांना ही गाडी चांगली आहे, डायरेक्टली आपला देवरुखला गेला. आली आहे एकदम. चला, खाली आहे, खाली आहे,
चला पाठीमागे चला.
खाली आहे.
सर का पाठी.
खाली आहे, ठीक आहे, खालीच आहे. सकाळचे सहा वाजून पाच मिनटं झालेत. संगमेश्वर स्टँडला पोहोचलेला आहे फायनली. अकरा रुपये तिकीट आहे बसची संगमेश्वर रेल्वे स्टेशन ते संगमेश्वर स्टँडपर्यंत, आणि रिक्षाचे तीस रुपये. दोन्ही ऑप्शन्स आहेत. बससाठी थोडीशी वाट बघावी लागते. तर आता काय नाश्ता करायचा मामा? ओके, नाश्ता करूया, थोडं चहा वगैरे पिऊया आणि जर ए टी एममध्ये जायचं आहे तिकडे जाऊ. आपली गाडी आहे सव्वा सातची, एक तास आहे बरोबर, एक तास वेट करायचं आहे सूरज. हां, मार्केटमध्ये जरा खाली फिरूया. शिरा, सकाळी सकाळी शिरा संगमेश्वरला आलात की नक्की ट्राय करा. डेपोच्या बाहेरच आहे. तीस रुपये प्राईस थोडीशी आता वाढले आहे, पण टेस्ट चांगली आहे. सकाळ झाले, नाश्ता चहा वगैरे झाला आहे. तर हा आपला पूर्ण संगमेश्वर स्टँड, हा इकडून रोड आला मुंबईकडून, हा सरळ गेला रत्नागिरीच्या बाजूला, इकडे डाव्या बाजूला देवरुख. आणि आत्ता जरा मार्केटला आम्ही चाललो आहे खाली. ओपन असेल काय वाटत नाही, पण ए टी एममध्ये जरा पैसे काढायचे आहेत. तर इथे आता रस्ता झाला ना पूर्ण की एकदम असं विचित्र विचित्र वाटणार आहे. आता खाली जायला रस्ताच नाही सूरज, काय वाटतं? हां होय, हा काय रस्ताच आहे. हा मग हा काय रे, काय गल्लीतनं रस्ता, असं वाटत पण नाही रस्ता आहे. हां, स्लिप झाला तर गेला. तर हा डायरेक्ट मार्केटमध्ये एंट्री. सकाळी एवढ्या लवकर काय मार्केट ओपन होत नाही. हां आहे तर सगळं नेटवर्क आहे. तर आता एक नऊ दहा वाजल्यापासून वगैरे चांगलं मार्केट ओपन होईल. आता हे स्नॅक्सची वगैरे दुकानं आहेत चालू. ए टी एममधून पैसे काढून झालेत. इकडे बाजारपेठ रोडला आहे ना, जनता सहकारी बँकेचं ए टी एम असतं, हमखास पैसे मिळतात तिथे. तर आता जाऊया जरा वरती स्टँड इकडेच जाऊया. आता इकडे काय आहे नाही तसं, पण पूर्ण चकाचक आहे एकदम, शांतता आहे, सगळी दुकानं बंद आहेत. आता आपल्याला वाट बघावी लागेल सात वाजता, सातच्या आसपास गाडी लागेल आणि गाडी निघते सव्वा सातला डायरेक्ट निवळी. बसच्या तिकीट वाढल्या आहेत, म्हणजे पाच रुपये होती तर आता संपली. मुंबईला पण बारा रुपये झाले ना सर?
बारा रुपये झाले.
हां, मिनिमम मुंबईला बारा आहे बी एस टीची तिकीट, एस टीची आता अकरा रुपये. म्हणजे आता आपल्या गावची पण साधारण मला वाटतं काहीतरी पस्तीस रुपये होती जुनी तिकीट, वाढली असेल आता. उमरे गाडी लागले आहे तर मामा गेला आहे समोरची उमरे गाडी, आपली लागेल आता निवळी गाडी थोड्या वेळातच.
इकडे ही रत्नागिरी बोरिवली गाडी आहे आणि मामा आम्ही चाललेत उमरे गाडीमध्ये. चला जावा सावकाश.
चल बा, ओके ओके, उद्या रिटर्नला
हां आता कधी उद्या रिटर्न?
उद्या रात्रीच्या ट्रेनला.
चालेल, आम्ही पण उद्या आहे दिव्याला जाऊ वाटतं, दिव्याला जाऊ दुपारी.
मग तुम्ही लवकर आव. होय ना?
होय हां, रात्रीला गर्दी असते ना, दु दुपारी जमलं ते, नाही तर मग ट्रॅव्हल्स.
आम्ही पण बघतोय दिव्याला दुपारी यायचं शक्यतो. रात्री मध्ये यायला बोलतो. येऊन
जावा सावकाश. हां
हा.
हा चल बाय, जा सांभाळून जा.
चल. होय होय. आज गाडी उशिरा झाली आहे, सव्वा सात वाजता निघते, पण अजून काही लागले नाही आहे. आणि पावसाने हजेरी लावले संगमेश्वरमध्ये. गाडी एक आले, कुठली लागते काय माहिती ना. पावणे आठ वाजले, आपली गाडी काय चिखली गाडी आली नाही, सॉरी मुसरी गाडी आपली काय आली नाही अजून. पावणे आठ म्हणजे यायला अर्ध्या अर्ध्यात गेलेलं असतं. आठ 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 पाचला निवलीच असते गाडी.
हो. अच्छा.
आले कुठले तरी कर्जुवे,
हा,
कर्जुवे संगमेश्वर. आता ॲक्च्युली कातोडी गाडी आहे आठ वाजताची, ही लागण्याची शक्यता असं काकी बोलते, बघूया.
हीच लागण्याची शक्यता आहे.
मला मगाशी ऐकण्यात आलेलं की मुचरी गाडी लागते.
म्हणजे तिथे मालवण ठिकाणी होते.
कुठली लावताय हो? कुठली लावताय? निवळी नाही ना?
नाही, कातोडी विचारलं असतं.
नाही नाही नाही,
हा,
ती नाही मग किती वाजलं किती?
ती ब्रेक खराब झाली गाडी, मुचरीतली गाडी खराब झाली आहे.
हा मग आता दुसरी तरी पाठवायची नाही
आणि दुसरी कुठली पाठवतात आता, ती कातोडी गाडीने जायला लागेल बाहेर.
कातोडी लागेल तेव्हा.
तुझं लडकी उतराय म्हणजे डायरेक्ट जावं. बघू का तुझी कुठे लागून जाते.
कुठले
ते चार पाच माणसं की रिक्षा पण ह्या करून बाहेर पण वाढव.
ते खालना तर नायरीतनं करू रिक्षा, मग काही इलाज नाही.
बघू तर मग का.
ते कातोडी किती वाजता लागते? आठला, आठला लागते ना.
हा हो.
अकराची थोडे भेटते म्हणे. साडे ना
तुमची गाडी लय लेट आहे म्हणाले.
गाडी झाले ब्रेकडाऊन. मुचरी गाडी जी येते तीच गाडी आपल्याकडे जाते. तर ती गाडी काय ती कारणास्तव काहीतरी झालं आहे, तर ती गाडी तर येणार नाही. तर आपल्याला दुसरी गाडी पकडूनच जावं लागणार आहे. नायरीपर्यंत गेलं तरी चालेल, तिथून मग वरती रिक्षाने जाऊ. एक गाडी आले देवरुख संगमेश्वर. मला वाटतं ही गाडी जाते त्याला आणायला आपल्या गाडीला. तर आपली गाडी आजची तर कॅन्सलच, तर ती काय गाडी आज लागायची नाही आपली. कातोडी गाडी कधी लागते त्याची वाट बघूया.
तुम्ही कधी? होय आत्ता असा काय गाडी कॅन्सल झाली आपली.
कुठली जाते कातडी काय?
ती नाही नाही ती तिकडे चालली आपल्या गाडीला आणायला.
आपली पण कुठली अडकली?
तीच खराब झाली ती, ही बहुतेक लागेल.
ही लागेल वाटतं ती लागेल. तुमची गाडी कोण आलं?
होय ना, आमची ब्रेकडाऊन झाली, टायर पंक्चर झाला. होय
अरे यार, या गाडीत चल.
आता कातोडी गाडीनंच वर. हो इलाज नाही आता.
हा, संदीप वगैरे असेल खाली.
हा कोणत्या इथे काय हे हमकर पण आहेत, तेवढं नेतात.
आहे.
हो हा उठला का आमचा पोरगा सूरज?
हा, काम कर हो.
हां चला. हे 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 बघ लागले कातोडी. ये आपली नाही आता, आपली कॅन्सल गाडी झाली. हो च कातोडी
बघ ना काय तू उतरा.
नाही विचारलं त्यांना, कंडक्टरला विचारलं ना. कातोडी ना हो. चला
मग ती डायरेक्ट जाते पुढे.
आजचा नशीब आपला कातोडी गाडीतूनच आहे. चला फायनली आठ वाजता आपण निघालो आहे. आता नायरीत उतरून रिक्षाने जावं लागेल, गावातली रिक्षा नाही तर मग खामकर दादांच्या रिक्षातून. आणि इकडे मुंबई गोवा हायवेचं काम एकदम जोरदार सुरू आहे बघा. म्हणजे सध्या इथे आहे ना संगमेश्वर स्टँडच्या इथे सगळं चिखल चिखल झालं आहे, सगळीकडून रस्तेच रस्ते आहेत. पुढी गाडी कॅन्सल झाली आमची. ए सिक्स्टी टू हे दोघांची नायरीपर्यंत एकतीस रुपये तिकीट आहे. कातोडी किती आहे हो? कातोडी सेहेचाळीस. हो आता वाढलेच तेच सांगतोय. पस्तीस होती ना, मग आमची पण शेहेचाळीस असेल निवळी. हां तेवढीच ना, नि निवळी पण फोर्टी सिक्स आहे, वाढले तिकीट. तर आपण आलेले आता शास्त्री पुलावर. तर इकडे हा रोड गेला मुंबईच्या दिशेने आणि इथून शास्त्री पुलावरून जो फाटा जातो तो जातो नायरी, निवळी, शृंगारपूर, कातोडी, कारबोटे गावाकडे. हा जुना पूल, ब्रिटिशकालीन पूल होता. आरबाटल्यामध्ये आलो आहे. हे रोहितचं गाव, खाली इकडे रोहित राहतो. हे दादा होते लाईन. ओ दादा चला चला, नायरी आलंय, उतरूया.
सर्वच उतरले. तुम्ही कुठे गेलेला?
मानकरनी
होय का?
हो मानकरनी.
चला संदीप दा आलाय, तर त्याच्या रिक्षातून आता वर निवळी गाठूया.
हो आलो ना, सोडून आलो.
नमस्कार.
नमस्कार. ए असं मोठं आमचं गाडी जरा अविनाश कोकणकर आहे.
त्यांना दाखवलंय बऱ्याच वेळा. हा मग नवीन बंगलो यांच्यामुळं सगळा वडापाव वगैरे खायला मिळतो आपल्याला खाली. होय, काय काय आपल्या नाश्त्यामध्ये मिळतं?
समोसा असतो, वडापाव असतो.
होय ना, चहा वगैरे इथून मिळून जाते. तर चला चला.
आहेत ना दोन दिवस आहेत.
होय हाय हाय. तुम्ही कुठे वाट बघत होतात?
गाडीची वाट बघित होता.
ते गाडी झाली, गाडी कॅन्सल झाली.
लागत तुमचे.
फोन कसं लागते?
पंढरपूरला गेली.
नाही, ते टायर खराब झाला त्याचा, मुचरीतनं आलीच नाही. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर मगाशी आलो आणि थोडंसं झोपलेलो, तर आता सव्वा दहा वगैरे वाजलेत. सकाळची न्याहारी करूया आणि मग घराकडे जाऊया. घराकडे काम चालू आहे, पी सी सी वगैरे झालं आहे आणि बाकीचं आता काम चालू करणार आहे. तर चला पटापट आईने भाकरी आणि काय भाजी बनवली ते खाऊया आणि मग निघूया. इकडे सुके बोंबील आहेत आणि तांदळाची भाकरी. चला पटापट सकाळची न्याहारी करूया, मग कामाला जायला बरं. न्याहारी झाले तर जरा घराकडे चाललो आहे. ऊन पडलं आहे, म्हणजे सकाळी बारीक बारीक पाऊस होता, संगमेश्वरातून पाऊस होता, पण आता चांगलं ऊन पडलं आहे. हे बघा, तर बघूया बारकू घरात आहे का, सूरज पण उठला का काय माहिती. तर आता घराकडे आपलं काम सुरू आहे. पी सी सी झालं आहे सगळ्या रूमचं, पडवीचं वगैरे. हे बघा, इकडं सगळं चकाचक झालं, इकडचं सामान सगळंच गेलं, म्हणजे फळ्या वेळ्या सगळं सामान मोकळं झालं पूर्ण. अरे फणस केवढे केवढे फणस नेले ह्याच्यावरचे, असे अडीच फुटाचा फणस.
दोन राहिले.
झाली जमीन झाली. हो
हो बिया
काय करताय?
मग काय एस टीला गाडीला उठवलीस
वाट लावली ना हो गाडीन.
काय?
चालेल ना, चुकलं ना ते. अहो दादा होय ना, बांबूची व्यवस्था आता करतो. इथं विचारलंय खाली.
विचारलंय ना?
होय होय, ते तुम्हीच सोबत चला, मग आपण करू. आता आवरा पाहिजे तर दुपारनंतर जाऊया. यांचे यांचे विचारलेले आहेत, म्हणजे कसं केवढे लांबीचे कुठले हवे आहेत आपल्या, डायरेक्ट आता साठ रुपये द्यायचेच आहेत ना. चला म्हणजे घराकडे आलो आहे. तर ही पाठची पडवी रेडी झाली आता. इकडे ह्याला लावलं आहे, दोन पाड्या लावून घेतलेल्या आहेत. आणि या बाजूला इकडे भिंत ऑलरेडी केले आहे, तर ह्याची लेवलिंग फक्त पेंडिंग आहे, ती करू नंतर. आणि इकडे पी सी सी सगळ्या रूमला केलेली आहे. इकडे या दोन स्टेप आल्या, इथे स्टेप येतील दोन या बाजूला. आणि इकडे आतल्या पडवीचं व्हिडिओचं सगळ्या ठिकाणाहून पी सी सीचं काम झालं आहे. तर आता बाकीची जी कामं आहेत ती आता चालू करतीलच. एक देवारा हा हॉल. चला मंडळी, घराजवळ थोडंफार काम आवरलं, म्हणजे याचे बांबू वगैरे पाहिजे होते ते तोडून वगैरे दिलेत. आणि आता पुढच्या कामाला सुरुवात झाली आहे. म्हणजे आज थोडंफार टोचा वगैरे मारणं किंवा विंडोचं वगैरे काम असेल ते करणार आहेत. मला थोडं ऑफिसचं काम आहे, तर आता मी जरा दुकानाकडे आलो आहे. तर आता गावाकडे आलो आहे मंडळी. तर गावाकडे आल्यानंतर थोड्याफार गावच्या व्हिडिओज येतील. जास्त दिवस आपण थांबणार नाही, शनिवार रविवारचाच प्लॅन आहे, दोन दिवसच थांबणार आहे आणि मग लगेच मुंबईला जाणार आहे. तर काल रात्री आपण निघालो, छान प्रवास झाला यावेळेस, काय गर्दी नव्हती काय नव्हती, निवांत प्रवास झाला. आता गावाला आलो आहे तर मस्त वाटतंय. तर गावाला आल्यावर छानच वाटतं नेहमी, कारण गावचं वातावरण सगळं काय एक नंबर. तर आज जरा शनिवार असल्यामुळे ऑफिसची कामं आहेत ती पण आवरतोय थोड्या वेळ, आणि दुपारनंतर वगैरे परत मी घराकडे जाईन, मग त्यांना काही मदत लागली तर ती करूच. पावसाचं पण वातावरण आहे बऱ्यापैकी. तर बघा आता ऊन होतं, लगेच क्लायमेट जरा चेंज झालं आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तरी थांबूया. हा पूर्ण प्रवासाचा व्हिडिओ होता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.